मी doctor Roshan Khandare, M B B S, बीजो स्त्रीरोग तज्ज्ञ आहे आणि मी विदर्भ अकोला शेगाव इथनं बिलॉंग करतो आहे. आणि मी चार तीन ते चार महिन्यापूर्वी माझ्या मिसेसला मी हे रियांश अमृत ज्युस आणि माझे भाऊ सासरे आहेत, टीचर आहेत ते औरंगाबादला, त्या दोघांना मी प्रिस्क्राईब केलं होतं. प्रेग्नन्सीचे प्रॉब्लेम होते, ट्यूब ब्लॉक होते दोघांचे पण, माझ्या मिसेसचे पण. आता Pregnancy होऊन मला सिक्स मंथ आहे, सेवन्थ मंथचा आता साडीचा प्रोग्राम होईल. आणि या सर्वांनी माझी एकच इच्छा आहे की रियांश अमृत ज्युस यांनी सर्वांनी हे पेशंट वगैरे असं नाही, पण शरीरासाठी एक फूड ज्यूस म्हणून, सप्लिमेंट म्हणून हे सर्वांनी घ्यावं. याच्यात कॅल्शियम, आयर्न, प्रोटीन सर्व आहे, केसर, विलायची वगैरे सर्व, आणि पूर्ण बेरीजचा ज्यूस आहे. तर हे सर्वांनी जर घेतलं तर फार चांगलं होईल. आणि जे स्त्रीरोग तज्ज्ञ पेशंट आहे, ज्यांच्या ट्यूब ब्लॉक आहे, त्यांनी तर लेडी लाईफ केअर आणि रियांश अमृत ज्युस हे घेतलं तर फार चांगलं होईल.
तुम्ही बघू शकता की सरांचा स्वतःचा, सर स्त्रीरोग तज्ञ आहे आणि स्वतः त्यांना किती सुंदर असा रिझल्ट आलेला आहे आणि एवढी गुड न्यूज सरांनी दिलेली आहे. अक्षरशः सर्वांसाठी हा एक स्वतःचा एक त्यांचा जो स्वतःला आलेला रिझल्ट त्यांनी सांगितलेला आहे. माझ्यासाठी पण ती गुड न्यूज त्यांनी डायरेक्टली सांगितलेली आहे. Thank you, congratulation sir.
नमस्कार, मी हर्षदा म्हस्के, कोपरगाव येथून रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीची युजर आणि प्रमोटर. तर आज आपण आलेलो आहे अ, सायली साळुंके मॅडम यांना भेटायला. तर सायली साळुंके मॅडम यांना आपण काही महिन्यांपूर्वी रियांश अमृत ज्यूसचा कोर्स दिला होता. तर तो कशासाठी दिला होता आणि त्यांना तो कोर्स पूर्ण केल्यानंतर काय रिझल्ट मिळाला हे आपण ऐकू त्यांच्याच तोंडून. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी सायली विक्रम साळुंखे, पुणे येथून. माझ्या लग्नाला चार वर्ष झाले, तेव्हापासून आम्ही बाळासाठी ट्राय करत होतो. मी बऱ्याच ठिकाणी ट्रीटमेंट घेतली, अगदी I you आयपर्यंत मी ट्रीटमेंट घेतली. लग्नाच्या दोन वर्षानंतर मला थायरॉईड झालं, त्यामुळे पण इश्यूज येत होते. आणि आता काही महिन्यांपूर्वी मी अमृत ज्यूस कोर्स केला पूर्ण आणि मला लगेच कन्सिव्ह झालं, माझं थायरॉईड पण नॉर्मल आलं आहे. तर मी मी आणि माझ्या मिस्टरांनी दोघांनी पण अमृत ज्यूसचा कोर्स केला. आम्हाला खूप छान रिझल्ट मिळाला, अगदी कमी वेळात रिझल्ट मिळाला. तर माझी मला असं वाटतं की जो अनुभव मी घेतला तो तुम्ही पण घ्यावा. आणि तुम्हाला असं वाटत असेल की बाळासाठी प्रयत्न करताय किंवा तुम्हाला काही आजार आहे, आजार नसेल जरी तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही हेल्दी राहावं, तर तुम्ही अवश्य अमृत ज्यूस ट्राय करा, अशी माझी इच्छा आहे.
Thank you so much madam.
Thank you so much. Thank you thank you.
Thank you so much. Sayali Salunke मॅडमचे तुम्ही विचार तर ऐकलेच आहेत. आता आपण अ, त्यांच्या आई ज्या आहेत जयश्री मोरे मॅडम, या कोपरगाव येथून आहेत, तर त्यांना विचारू त्यांना कसं वाटतंय त्यांच्या मुलीला मिळालेल्या रिझल्टबद्दल. नमस्कार मॅडम.
नमस्कार. मला माझ्या मुलीला मिळालेल्या रिझल्टमुळे मला खूप खूप आनंद होतो आहे.
आपलं हसायला.
नाही नाही बोला. अभिनंदन मॅडम, तुम्ही आजी होणार आहात आणि असंच तुम्हाला प्रत्येकाला कोणालाही वाटत असेल की असंच सुख तुमच्या प्रत्येकाच्या घरात यावं, तर तुमचा प्रत्येक आजार बरा होऊ शकतो आणि तो मुळासहित बरा होऊ शकतो. फक्त तुम्ही विश्वास ठेवला पाहिजे.